मेडिकल उघलमुगल्या डॉक्टरच्या दवाखान्यात जर गेलात तर मुगले डॉक्टर सांगतात एखाद्या मेडिकलमध्ये जाघोद्वार कशा येतं जाऊन मेडिकल घ्यायचं मेडिकल मध्ये औषध घ्यायला जायचं नाही आणि उघलमुगला जर म्हणला की नाही ह्याच मेडिकल मध्ये जा तर त्याचा ज्याला ज्याला होते त्यानं त्यांना नाही दिला त्याच्या कार्यक्रमाला कुणीही हजर राहणार नाही बाप असला तरी त्याच्या कार्यक्रमाला हजर राहणार नाही आणि ते सत्तेच्या कामाला जेवढे पण वसुल होतील सत्तेच्या कामाला आणि सत्ता आपल्या गावामध्ये सत्ता करतो त्या सत्तेमध्ये एकही मराठ्याचा महाराज दिसला नाही पाहिजे मारण्याचा माराज पूर्ण काढला पाहिजे मान्य कसा करा शेपड्या चार कुणी प्यायचं नाही चे आजारे प्यायला चेर पाणी प्यायचे धार पाच कच्च्या दोन हजार रुपये जाईल दोन हजार टपऱ्यावर सुद्धा पुढे घ्यायच्या रत्नायणाच्या हिथून गावातून न्यायच्या गावातल्या उडाल्या तर भर जाऊन पुढे घेऊन यायचं てちなみに。い